गावरान अंड्याचा अंडा मसाला ना टेस्टला एवढा भारी लागतो की तो तुम्ही एकदा जर हा अंडा मसाला खाल्ला ना तरी दोनदा ते तीनदा नक्की भाजी अशी बनवून खाल, असा हा गावरान अंड्याचा अंडा मसाला लागतो. त्याच्यासाठी जे वाटण लागतंय ना ती या रेसिपीमध्ये आपण सर्व माहिती सांगितलेली आहे, त्यामुळे तुम्ही रेसिपी शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. गावरान अंड्याचा अंडा मसाला बनवतोय आणि हा अंडा मसाला ना टेस्टला एकच नंबर लागतो. तुम्ही हा अंडा मसाला एकदा जर खाल्ला ना तर एकदा ते दोनदा नक्की बनवून खाल असा हा अंडा मसाला आहे. त्यासाठी आपण बघा गॅसवरती पातेलं ठेवलं, त्याच्यामध्ये भरपूर असं पाणी आहे आणि एक चमचा मीठ घालून त्याच्यामध्ये आपल्याला सर्व ना इथं आपण अंडी घालून घेतलेली आहेत पाण्यामध्ये. आणि अंडी घेताना आपण गावरान घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये एक चमचा मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे काय होतं, अंड्याची टलपार आहेत ना ते नीट निघल्या जातात. पातेलावरती ना आपल्याला एक ताट झाकायचं आहे आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवून आपल्याला अंडी शिजवून घ्यायची आहेत. अंडी शिजतात तोपर्यंत आपण ना त्याच्यासाठी लागणारं वाटण तयार करूया. वाटणामध्ये आपण बघा कांदा भाजून घेतलेला आहे, त्याच्यासंग मी थोडीशी खसखससुद्धा भाजून घेतलेली आहे. फ्लेवरसाठी विलायची घ्यायची, त्यामुळे अंडा मसाला ना चवीला खूप छान लागतो. थोडंसं खोबरं किसून घेतलेलं आहे, जिरं, दालचिनी, तमालपत्र, मीठ आणि एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे. लसूण, कोथिंबीर असं आपण एवढं साहित्य घेतलेलं आहे. हे सर्व साहित्य ना मिक्सरच्या मी तीन नंबरच्या भांड्यामध्ये भरून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. असं वाटणामध्ये थोडंसं पाणी घालून जर आपण ते मिक्सरवरती बारीक केलं ना तर ते वाटण ना एकदम असं गंधासारखं बारीक होतं आणि त्याची ना ग्रेव्ही खूप छान होते. त्यामुळे इथं बघा आपण वाटण तयार करताना एकदम बारीक असं वाटण तयार केलेलं आहे. पंधरा मिनिट एवढे अंडे आपण बघा गॅसची फ्लेम मिडियम ठेवून शिजवून घेतली. अंडीसुद्धा आता चांगली शिजलेली आहेत. शिजलेले अंडी तसेच आहेत पातेलामध्ये, तसेच ठेवायचे आणि त्याच्यावरती ताट झाकून ना आणि एक पाच मिनिट तसे ठेवायचे, म्हणजे अंडे आतून ना एकदम चांगली अशी उकडल्या जातात आणि त्याचे टलपार पण नीट निघल्या जातात. आता बघा आपण सर्व अंडीना ताटामध्ये काढून घेतोय. ताटामध्ये सर्व अंडी काढून घेतल्यानंतर आता आपण त्याची ना टलपारं काढून घेणार आहे. आणि टलपारं काढताना ना अंड्याची जास्तही अंडी थंड नाही करून घ्यायची आणि जास्तही गरम असताना अंड्याची टलपारं नाही काढायची. अंडी थोडीशी कोमट होऊ द्यायची आणि कोमट झाली की मग त्याची टलपारं काढायची. टलपार सगळी बघा नीट निघल्या जातात अंड्याची. आणि नंतर मग मी आता सर्व अंड्याची टलपारं काढल्यानंतर चाकूने ना असे चाकूने अंड्याला चिरा देऊन घेणार आहे, म्हणजे त्याच्यामध्ये आतपर्यंत मसाला जाण्यासाठी सर्व अंड्याला आपल्याला अशा चिरा देऊन घ्यायच्या आहेत. एक चमचा एवढा आपल्याला बेसन घालायचं आहे आणि बेसनामध्ये ना अंडी चांगली मिक्स करून घ्यायची आहेत. मिक्स करताना अशी गुळवून घ्यायची, म्हणजे बेसन नीट लागल्या जातं. आणि नंतर मग थोडीशी हळद, थोडीशी कसुरी मेथी आणि कसुरी मेथी टाकल्यानंतर बघा आपण सर्व अंड्याला कसुरी मेथी लावून घेतली आणि लाल काश्मीरी मिरची पावडर, धना पावडर, आता सर्व मसाले टाकल्यानंतर थोडीसे अंडे ना त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. तोपर्यंत आपण गॅसवरती ना इकडं पातेलं ठेवलं आणि पातेलं गरम झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. तेलामध्ये आपण ना थोडीशी अंडी अशी फ्राय करून घेणार आहे. अंडी फ्राय केली ना चवीलाही छान लागतात. अशी अंडी तेलामध्ये फ्राय केली ना अंड्याचा जी वास असतो ना तो कमी होतो. त्याच्यामुळे आपल्याला ना अंडी असे मसाले टाकून ना तेलामध्ये फ्राय करायचे आहेत. त्यामुळे अंडीही चवीला छान लागतात आणि अंडीही तेलामध्ये फ्राय होतात. आता इथं बघा अंडी तेलामध्ये चांगली फ्राय झालेली आहेत. फ्राय झालेली अंडी आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहे. त्याच पातेल्यामध्ये ना आता आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. जेवढं भाजीसाठी लागतं ना तेवढंच तेल घालून त्याच्यामध्ये थोडासा हिंग, हळद आणि घरचा मसाला घालून मसाला तेलामध्ये थोडासा ना भाजू द्यायचा, म्हणजे जे मसाल्याचा कच्चा वास असतो ना तो जातो आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला वाटण घालायचं आहे. वाटण आता ना आपल्याला मसाल्यामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. वाटण जेवढं तुम्ही चांगलं भाजून घेचाल ना तर तेवढा अंडा मसाला ना चवीला खूप छान लागतो. त्याच्यामुळे इथं आपण बघा वाटण चांगलं ना मसाल्यामध्ये भाजून घेणार आहे. आता गॅसची फ्लेम थोडीशी आपण काय केलेलं आहे, फुल केलेलं आहे. त्याच्यावरती एक असं ताट झाकायचं आणि दोन ते तीन मिनिट ना ताट झाकून मसाला थोडासा भाजून घ्यायचा, असा तेल सुटेपर्यंत. मसाल्याला छान असं तेलही सुटलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडीशी कसुरी मेथी आणि चिरलेली कोथिंबीर घालून चमच्याने आता ती मिक्स करून घेणार आहे. चमच्याने मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं गरम केलेलं पाणी घालून घ्यायचं आहे. जेवढं तुम्हाला ग्रेव्ही टाईप भाजी पाहिजे ना तेवढंच पाणी घालायचं, जास्त पाणी नाही घालायचं. मसाल्याला थोडंसं तेल सुटेपर्यंत मसाले आपल्याला थोडेसे शिजवून घ्यायचे आहेत आणि नंतर मग त्याच्यामध्ये फ्राय केलेली अंडी आपल्याला घालून घ्यायची आहेत. अंडी चमच्याने आपण चांगली मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. मसाल्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आणि नंतर मग लो फ्लेमवरती ना मसाला अंड्यामध्ये चांगला शिजू द्यायचा. त्याच्यामुळे तो मसाला आतपर्यंत अंड्यामध्ये जातो आणि अंडी चवीलाही छान लागतात. नंतर मग त्याच्यावरती ना थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि तयार झालेला आहे. इथं बघू शकता मस्त असा अंडा मसाला. हा अंडा मसाला ना तुम्ही रोटीबरोबर, चपातीबरोबर किंवा तुम्हाला भाकरीबरोबर खायचं असेल ना तरी तुम्ही भाक बाजरीच्या भाकरीबरोबर पण खाऊ शकता आणि भाताबरोबर आवडत असेल तर तुम्ही भाताबरोबर पण खाऊ शकता. गावरान अंड्याचा अंडा मसाला तयार झालेला आहे. बघू शकता त्याची ग्रेव्हीसुद्धा एकदम मस्त झालेली आहे आणि टेस्टला ना एकच नंबर असा हा अंडा मसाला झालेला आहे.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ तुम्ही सर्वांना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.